Yes, परफेक्ट.
sir, आता बद्धकोष्ठता ज्या वेळेला आपण समजून घेण्याचं म्हणतोय, तर नेमकं बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन नेम म्हणजे नेमकं काय, तुम्ही कसं सांगू शकाल?
अगदी. सो नमस्कार श्रोते हो. सो बद्धकोष्ठ हे पोट नीट साफ न होणे याला आपण म्हणतो. कॉन्स्टिपेशन हे जरा जास्त प्रचलित शब्द आहे. बऱ्याच लोकांना कॉन्स्टिपेशन म्हटलं तर कळेल, बद्धकोष्ठ कदाचित कळणारही नाही.
कळणार
तर मराठीत आपण कॉन्स्टिपेशनलाच बद्धकोष्ठता हे म्हणतो. म्हणजे शौचाला रोजच्या रोज आपल्याला जायची एक जी जी सवय असते किंवा अरे फ्रेश होऊन आलो हे जे काही आपण म्हणतो की पोट साफ झालं, फ्रेश झालं, ते जर झालं नाही तर त्याला आपण बद्धकोष्ठ म्हणतो. आता याच्यात वेगवेगळे प्रकार झाले की रोजच साफ व्हायला पाहिजे असंही नाही आहे. दिवसातनं दोन ते तीन वेळा किंवा दोन दिवसातनं एकदा गेलं तरीही पोट नीट साफ होत असेल तर त्याला बद्धकोष्ठता म्हणतो असं नाही आहे.
नाही.
पण युजली आपण जे म्हणतो पोट जर प्रॉपर साफ होत नाही आहे तर हे बद्धकोष्ठतेचं लक्षण आहे. हे एक जनरल आपलं सम समज आहे.
ओके ओके सायंटिफिकली जर का आता बद्धकोष्ठता म्हणायचं असेल, काय काय गोष्टींना कन्सिडर करून एखादा पेशंट तुमच्याजवळ आला, त्यांना बद्धकोष्ठता आहे म्हणजे तुम्ही बद्धकोष्ठता तर कन्सिडर करणार नाही, कॉन्स्टिपेशन कन्सिडर करणार नाही.
बरं.
सायंटिफिकली एखाद्या पेशंटला कॉन्स्टिपेशन म्हणावं झालं तर काय काय लक्षणं असतात आणि त्याला तुम्ही म्हणता त्याला कॉन्स्टिपेशन आहे म्हणून?
सो अगदी सोप्यात जसं म्हणलं बद्धकोष्ठ म्हणजे काय, पोट साफ न होणे. पण आता सगळंच त्याच्यात येतं असं नाही की जर आठवड्यातनं तीनपेक्षा कमी वेळा जर आपलं पोट साफ होण्यासाठीची इच्छा निर्माण होत असेल, आपण ज्याला ट्रिगर अर्ज म्हणतो, तर त्याला बद्धकोष्ठता म्हणू शकतो.
हां,
किंवा पोट पूर्ण साफ न होणे, पोट साफ होताना जोर लावावा लागणे किंवा काहीतरी अजून पोट साफ होताना त्याच्यासोबत बाकीचे त्रास होणे, दुखणे, हे जे काही गोष्ट आहेत हे थोडं बद्धकोष्ठतेचे लक्षणं म्हणू शकतो आपण.
ओके. इवन जर का मोशन करण्यासाठी खूप स्ट्रेनिंग करणं आणि झाल्यानंतर न झाल्यासारखं वाटणं किंवा जाय गेल्यानंतर तिथं पूर्ण अटकून ब्लॉक होऊन बसल्यासारखं वाटणं.
जोर लाव, हां,
पण काही काही लोकांना पोट मसाज करावं लागतं किंवा फिंगर टाकून इव्हॅक्युएट करावं लागतं.
फिंगर टाकू. तर हे अगदी एक्स्ट्रीम याच्यामध्ये असंही होतं की जिथे पोटाला मसाज करा, खूप वेळ टॉयलेटवर बसून राहणे हेही बद्धकोष्ठतेचं लक्षण आहे.
असं पण होतं. हां
किंवा काही लोकांना अगदीच तिथे शॉवर जे आपण वापरतो क्लीनला त्या त्याने किंवा बोट टाकून क्लिअर होत नाही, हेही एक्स्ट्रीम बद्धकोष्ठतेचे लक्षणं नक्की मॅन्युअल इव्हॅक्युएशन आपण ज्याला म्हणतो, हे एक्स्ट्रीम बद्धकोष्ठतेचे लक्षणं आहेत.
हां, मॅन्युअल इव्हॅक्युएशन होतं.